आता संध्याकाळच्या ठळक बातम्या. खुल्या बाजारामध्ये सोयाबीनला मिळतोय हमी दर, दर वधारण्याची शक्यता मावळली. केंद्राच्या धोरणाचा सर्व शेतकऱ्यांना चांगलाच फटका. न्यूनतम भाव कापूस उत्पादकांना तारणार काय, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र मुळक यांचा सवाल. राज्यामध्ये थंडी वाढली. नाशकामध्ये अकरा पॉईंट एक निच्चांकी तापमानाची नोंद. पुढचे काही दिवस सर्व महाराष्ट्रामध्ये थंडी मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता. तूर उत्पादनामध्ये झाली घट. यंदा एकरी केवळ एक क्विंटलचा उतारा. लागलेला खर्चही निघेना, शेतकरी चांगलाच अडचणीत. पात्र शेतकऱ्यांची नावे मदतीतून वगळली. बहादर येथे शेतकऱ्यांना तहसीलदारास निवेदन. जलयुक्त शिवार अभियान दोन पॉईंट शून्य योजनेच्या कामासाठी एकोणवीस जानेवारी शेवटची नोंदणीची तारीख. हजारो शेतकरी धडकले तहसील कार्यालयावर. पीक विम्याच्या मदतीसाठी संतप्त शेतकऱ्यांचा शासनाला दहा दिवसाचा अल्टिमेटम. अमरावती जिल्ह्यातील घटना. उद्या यवतमाळ जिल्ह्यातील महागाव येथे अखिल भारतीय किसान सभेचे जवाब दो आंदोलन. हजारो शेतकरी एकवटण्याची शक्यता. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाविरुद्ध जसापूर येथे शेतकऱ्यांचा आक्रोश उसळला. लोकविकास संघटनेकडून रास्ता रोको. तर या होत्या मित्रांनो आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीसच्या आजच्या दिवसभरातल्या शेतकऱ्यांसाठी ठळक घडामोडी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.